Dainik Bhramarच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी काउन्सिलर minakshijagdale. nashikमध्ये नुकतीच जी घटना घडली, प्रेमाच्या त्रिकोण किंवा अनैतिक विवाहबाह्य, बेकायदेशीर विवाहबाह्य संबंध यातून एका महिला शिक्षिकेने सुपारी देऊन आपल्या प्रियकराचा खून करवला आणि त्याच्यामध्ये जे काही पूर्ण nashikमध्ये हाहाकार माजला, या विषयावर आज आपण थोडक्यात बोलणार आहोत. एक समुपदेशिका म्हणून मला यावर माझं मत व्यक्त करावंसं वाटलं. आपण रोजच बघतो आहोत की अनैतिक संबंध, विवाहबाह्य संबंध, न लग्नाचा नवरा असताना, बायको असताना, मुलं बाळं असताना, चांगला सुखी संसार प्रपंच सुरू असताना सुद्धा आजकाल लोक याच्या या वाम मार्गाच्या किंवा या चुकीच्या मार्गाच्या इतक्या आहारी का गेलेले आहेत आणि सातत्याने जात आहेत. रोज आपण बातम्या बघतो, ऐकतो, आपण घटना घडताना बघतो आपल्या आजूबाजूला समाजामध्ये की याचा कधीही चांगला अंत होत नाही आहे, यातून काहीही निष्पन्न होत नाही आहे. ही जी काही आपली एक अट्रॅक्शन आहे किंवा शारीरिक संबंधापुरती आपल्याला असलेली ओढ आहे किंवा एकमेकांच्या गरजा भागवणं, एकमेकांपासून असलेला होत असलेला काही आर्थिक फायदा किंवा इतर कुठला फायदा किंवा शारीरिक स्वप्न किंवा जे काही आपले हे असतात फॅन्टसी, त्या पूर्ण करण्यापुरत्या किंवा एकंदरीत समाजात दाखवणं की मला किती गर्लफ्रेंड आहेत, बॉयफ्रेंड आहेत किंवा मला कसं म दुसरं मी जोडीदार निवडलेला आहे, मी कशी दुसरी बायको केली आहे, मी कसा दुसरा नवरा केला आहे, हे सगळे जे एकंदरीत माणसाच्या मनामध्ये असलेले स्वप्न किंवा फॅन्टसीज चालू आहेत आणि याच्याने काही होत नाही आणि कायदा आमचं काही बिघडू शकत नाही, समाज आमचं काही बिघडू शकत नाही, आमचं प्रेम आहे किंवा आम्ही एकत्र आहोत किंवा आमचा एकमेकांना सपोर्ट आहे, आमच्या घरचे आमचं काही वाकडं करू शकत नाहीत आणि आम्ही आमच्या मताने करतोय, आम्ही सज्ञान आहोत, कुठलाही कायदा आम्हाला काही करू शकणार नाही. हे सगळं जे काही एकदम बेरडपणा आणि अतिशय न बेधडकपणा लोकांमध्ये भिनलेला आहे आणि त्यातून हे सगळं घडतं आहे, वारंवार घडतं आहे. परंतु माझ्याकडे स्वतःकडे काउन्सिलिंगला येणाऱ्या जितक्या पण केसेस आपण पाहतो याच्यामध्ये विवाहबाह्य संबंध किंवा हे अनैतिक शारीरिक संबंध किंवा असे ओढून ताणून जमवलेले एकमेकांशी असलेले संबंध याचा अंत हा करुण, दयनीय आणि वाईटच झालेला आहे. याचा शेवट हा कायम चुकीचाच झालेला आहे. त्यातल्या त्यात थोडेफार समजूतदार जे आहेत किंवा थोडंफार ज्यांना वेळेवर कळतं आपण चुकीच्या मार्गावर आहोत किंवा चुकीच्या ट्रॅकवर आहोत किंवा ज्यांच्या घरचे खूप स्ट्रिक्ट ॲक्शन घेतात, वेळेवर आळा घालतात किंवा कुठतरी काहीतरी कायद्याचा धाक बसतो, कुठतरी पोलिसांचा हिसका बसतो, तिथे मग काही लोक वेळेत युटर्न घेतात आणि आपला प्रपंच, आपला संसार करायला मार्गी लागून जातात. पण काही ठिकाणी या घटना, nashikमध्ये आत्ता जी घटना घडली त्या थरापर्यंत जाऊन पोचतात. जसे की सुपारी देऊन प्रियकराची हत्या करणं असेल, प्रियकराच्या मदतीने पतीचा काटा काढणे, प्रेयसीच्या मदतीने पत्नीचा काटा काढणे, लव्ह ट्रँगलमधनं खून करणे किंवा मग या सगळ्या गोंधळामध्ये ज्याचा कोणाला खूप मानसिक त्रास झाला आहे त्यांनी आत्महत्या करणे, त्यांनी स्वतःच्या जीवाचं काहीतरी करून घेणे किंवा एकमेकांना ब्लॅकमेल करणे, एकमेकांकडनं ह्या संबंधांच्या बदल्यात काही ना काही मागणी करत राहणे, दुसऱ्याला टॉर्चर करणे, इच्छेविरुद्ध म्हणजे मनाने तुम्ही स्वतःच्या मनाने आवडीने जे संबंध निर्माण केलेले असतात ते नंतर जेव्हा जाचक होतात, तुमच्यावर जेव्हा ते टॉक्सिक रिलेशनशिपमध्ये तयार होतात, कन्व्हर्ट होतात आणि मग त्यातून हे असे प्रकार घडतात. आता ही जी घटना घडलेली आहे ही तर अतिशय निंदनीय आहे. एका शिक्षकी पेशामध्ये असलेल्या महिलेने असे कृत्य करणं, ते पण आपल्या विद्यार्थ्यांना हाताशी घेऊन, जिथे आपण ज्याला गुरुचं स्थान दिलं आहे, सगळ्यात मोठं आदराचं स्थान ज्याला आपण मानतो, तिथे विद्यार्थ्यांवर ह्या वयामध्ये काय प्रकारचे संस्कार इथे आपण केले गेलेले बघतोय आणि ह्या कोवळ्या विद्यार्थ्यांना कारण नसताना अजाणतेपणे त्याच्यामध्ये गोवलं गेलं, अजाणतेपणे ते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाले आणि विशेष म्हणजे दोन लाख या रकमेच्या सुपारीमध्ये अशी निर्घृण हत्या करायला काही व्यक्ती पण तयार झाल्या. आता अर्थात त्यांचा तर तो पेशाच होता आणि मुळात ज्याचा जीव गेला तो पंचवीस वर्षाचा तरणाताठा, अतिशय चांगल्या घरातला, अतिशय चांगला असा एक मुलगा होता. आता इथे कोण चुकीचं कोण बरोबर हे तर खूप मोठं आणि खूप खोलातलं ही कथा होऊ शकते, परंतु इतक्या कमी वयामध्ये त्यांनी एका विवाहित स्त्रीशी संबंध ठेवले जी दोन मुलांची आई आहे आणि याच्यामध्ये तिचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे. तिचा नवरा असेल, तिचे सासू सासरे असतील, सासरचे असतील, तिच्या माहेरचे असतील, तिचे संपूर्ण कुटुंबीय, तिचे नातेवाईक, तिची सामाजिक प्रतिष्ठा पूर्णपणे आज धुळीला मिळालेली आहे. त्याच्या घरात तो एकुलता एक मुलगा असेल, आज घरच्यांचा आधार असेल, त्याचे वडील सेवानिवृत्त आहेत, त्याची घरची काय परिस्थिती असेल हे आपण कल्पनाही न केलेली बरी. अशा प्रकारे कोणाच्याही हातून खून करून बेवारसपणे रात्रभर मृतावस्थेमध्ये मृतदेह म्हणून रस्त्यावर त्याला पडून राहावं लागलं. मग ज्याला आपण प्रेम म्हणतो त्याची ही किंमत त्याला चुकवावी लागली की गोळीत त्याला घेऊन त्याला तिथे भेटायला बोलवून आणि त्याच स्पॉटवर, ज्या स्पॉटवर आपण लग्नाचे वचनं देतोय किंवा घेतोय किंवा जो आपला नेहमीचा भेटण्याचा स्पॉट आहे त्या ठिकाणी त्याचा काटा काढला गेला. आणि हे सगळं इतकं शिताफीने, इतक्या प्लॅनिंगनी एखादी महिला करू शकते म्हणजे आज मी तिला महिलांची मानसिकतासुद्धा कुठल्या थराला जाऊन पोचलेली आहे की अक्षरशः घरामध्ये एखादं झुरळ किंवा पाल दिसलं तरी किंचाळून ओरडणारी आणि पळत सुटणारी महिला ही आज या प्रेमाच्या जेव्हा जाळ्यामध्ये फसते किंवा अडकते किंवा मग जेव्हा तिला त्याचा त्रास व्हायला लागतो किंवा यातून जेव्हा कोणी तिला प्रेशराईज करतं किंवा जेव्हा तिला मनाविरुद्ध काही करायला लागतं, तो समोरचा व्यक्ती तिला मनाविरुद्ध सातत्याने भेटायला बोलवतोय किंवा काही त्रास होतोय, तर अशा वेळेला ती या थरापर्यंत जाऊ शकते की मी त्याचा खूनसुद्धा करेल. म्हणजे ती आई आहे, कुणाची तरी बायको आहे, कुणाची तरी बहीण आहे, कुणाची तरी मुलगी आहे, ती एक स्त्री आहे. या सगळ्या भावना तिच्या त्या ठिकाणी संपून ती एक क्रिमिनल, एक गुन्हेगार, एक खुनी वृत्तीची बाई, स्त्री अशी म्हणून तिच्यामधली जी हे जागृत झाली तर काय भावात हे प्रेम पडतं किंवा ज्याला आपण प्रेम म्हणूच शकत नाही खरं तर, हे फक्त निव्वळ एक अट्रॅक्शन, एक बदल, एक चेंज, एक फॅशन की आज जगात सगळा धुमाकूळ जो समाज माध्यमांनी घातलेला आहे, जो काही सोशल मीडियाचा हा उदो उदो चाललेला आहे आणि जे काही खुलेआम दाखवलं जातं आहे त्याचा लहानांवर, कॉलेजच्या मुलांवर, शाळेतल्या मुलांवर परिणाम होतो हे असं आपण बोलतो, पण वास्तविक त्याचा सगळ्यात जास्त परिणाम हा अगदी चाळीशी पन्नाशीतल्या माणसांवर देखील होताना आपल्याला दिसतो आहे आणि ते सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतात. ते एकमेकांशी वयात कितीही अंतर असो, कुठल्याही प्रकारचा समाजाचा स्वतःच्या मनाची नीतिमत्ता मर्यादा ही आपल्याला राहिलेली नाही आहे. खुलेआम राजरोसपणे हे सर्व प्रकारचे संबंध लोक करतायत. ते संबंध मिरवणं अजून लोकांना आवडतं आहे, त्याला चुकीचं नाव देणं, त्याला अजून त्यांना रिलेशनशिप्सला लिव्ह इन रिलेशनशिप म्हणणं, त्याला अजून काही काही म्हणणं, दुसरं लग्न म्हणणं, त्याला दुसरी बायको म्हणणं, त्याला दुसरा म्हणजे त्याला अजून गोंडस गुंडस नावं देऊन त्या रिलेशनशिपला अंजारून गोंजारून हे करणं आणि मग त्याला समाजात घेऊन वावरणं, असा पूर्णपणे नैतिकतेला काळीमा फासणाऱ्या या गोष्टी जर थांबवायच्या असतील तर आपण कुठंतरी एक नागरिक म्हणून, एक समाजाचा घटक म्हणून हा विचार केला पाहिजे की एका विचारामुळे आज दोन कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत, दोन आयुष्य उद्ध्वस्त झालेली आहेत. ज्या दोन मुलांची ती आई होती त्या दोन मुलांनी आईकडे काय म्हणून पाहायचं, काय आदर्श त्यांनी ठेवायचा, ज्या घरातली ती सून होती, ज्या घरातली ती लक्ष्मी होती, त्या लोकांनी आज काय म्हणून पुढचं आयुष्य काढायचं. आणि हा सगळा जो मनस्ताप होतोय, जी काही क्षणाची, काही महिन्यांची, काही वर्षांची त्यांची मजा असेल किंवा एन्जॉयमेंट असेल, पण आज आयुष्यभरासाठीची जी सजा त्यांना मिळालेली आहे, त्यामुळे मी सर्वांना ही आवाहन करू इच्छिते की कोणीही अशा प्रकारे अनैतिक संबंधांचा वापर किंवा आसरा घेऊ नका. आपल्या प्रपंचात, आपल्या संसारात काही त्रास असेल, काही समस्या असतील, बसा, बोला, संवाद साधा, सोडवा. नवरा बायको, पती पत्नी घरातले बसून मिळवा मिळा मिळून मिसळून चर्चा करा, त्याच्यावर उपाययोजना काढा, तोडगा काढा, एकत्र राहा, एकत्रमध्ये कसं समेट करता येईल हे बघा. परंतु अशा वाम मार्गाला, चुकीच्या मार्गाला कधी जाऊ नका. आपल्या जीवापेक्षा, आपल्या इज्जतीपेक्षा, आपल्या सामाजिक प्रतिष्ठेपेक्षा मोठं या जगामध्ये काही नाही आहे. दुसरी एक गोष्ट अजून महत्त्वाची की या महिलेने जर तो व्यक्ती आपल्याला त्रास देतोय हे जर वेळीच पोलिसांच्या कानावर घातलं असतं किंवा तशी रीतसर तक्रार दिली असती तर कदाचित हे सर्व करायची तिच्यावर वेळ आली नसती. परंतु तिने स्वतः कायदा हातात घ्यायचा प्रयत्न केला आणि स्वतःच्या सुडाच्या भावनेतून, द्वेषाच्या भावनेतून, तिरस्काराच्या भावनेतून ती आज जे नाही ते करून बसली आणि अक्षरशः एक कमी कमी वेळामध्ये या सर्व प्रकरणाचा उलगडा आपल्या पोलीस प्रशासनामार्फत केला गेला. ही खूप मोठी कौतुकाची बाब आहे. परंतु आपल्याला कोणालाही अशा कोणत्याही प्रकारचा त्रास जर होत असेल तर आपण कायद्याच्या मार्गाने जावे, आपण पोलीस प्रशासनाकडे त्याची तक्रार करावी, आपण त्याची योग्य ती दखल पोलीस प्रशासन वेळेवर घेईल यासाठी प्रयत्न करावे आणि त्यातून मार्ग कसा निघेल हे बघावे, ना की अशा प्रकारे आपण कोणाच्या जीवावर उठावं आणि स्वतःचं आयुष्य आणि दुसऱ्याचं आयुष्य पण धोक्यात आणावं. धन्यवाद.